Lights.
The all new Jupiter is more than more. Style more, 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 more. Storage too is even more. The all new Jupiter is more than more.
Introducing the all new T V S Jupiter. India का नया ज्यादा ఎక్కువ अधिकम बेशी अधिका बेसी.
ज़्यादा, अधिकम, जास्त, वधू, बेसी.
नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कालच विधानसभा निवडणुकीचं मतदान पार पडलंय आणि या मतदानानंतर त्वरितच अनेक एक्झिट पोल समोर आलेले पाहायला मिळाले आणि याच संदर्भात आणि यंदाची ही निवडणूक कशी होणार आहे आणि हे मतदान कशा पद्धतीने अ, येणाऱ्या अ, काळावरती जे ते भर पाडणार आहे, याचबाबत आपल्यासोबत अधिक माहिती देण्यासाठी अ, मुंबई लोकमतचे संपादक अतुल कुलकर्णी सर आहेत. आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, काय वाटतं, अनेक एक्झिट पोल झालेत, अनेक सर्वे झालेत, हे सर्वेस कितपत खरे असतात?
सर्वे आपणही बघतो, आपण छापले सुद्धा पेपरमधून आणि आपणच काय सगळ्यांनी छापले, टी व्हीवर सगळ्या महाराष्ट्राने पाहिले. पण मुळात हे जे सर्वे येतात हे कशा पद्धतीने केले जातात, याच्यामागे सायंटिफिक काही गणितं आहेत का, किती लोकांचा सॅम्पल सर्वे केला जातो. म्हणजे आता आपल्याकडे नऊ कोटी मतदार आहेत, जवळपास साडेआठ ते नऊ कोटीच्या घरात मतदार आहेत. त्याच्यापैकी काही ठिकाणी अठ्ठ्याऐंशी टक्के मत पंच्याऐंशी टक्के मतदान झालं आहे आणि काही ठिकाणी पन्नास टक्के झालं आहे. म्हणून इन ॲ ॲव्हरेज जरी आपण धरलं तर साठ ते पासष्ट टक्के मतदान गृहीत धरलं तर एवढ्या कोटी लोकांनी केलेलं मतदान, त्याचा सर्वे हा किती लोकांचा सॅम्पल म्हणून घेतला पाहिजे. त्यानंतर फॉर एक्झाम्पल एक छोटी विधानसभा घेऊ, एक समजा कुलाब्याची विधानसभा आहे किंवा माहीमची विधानसभा आहे, इथे एकूण मतदान समजा अडीच तीन लाखाचं असेल आणि त्याचा सर्वे तुम्ही केला तर त्या सर्वेमध्ये साठ टक्के मतदान झालं असं गृहीत धरलं तरी देखील किती दीड कोटी दीड लाख लोकांनी मतदान केलेलं आहे. तर दीड लाख लोकांच्या मतदानाचा अभ्यास करण्यासाठी जो सर्वे घेतला पाहिजे तो किमान दहा ते पंधरा हजार लोकांचा घेतला पाहिजे.
बरोबर.
आपण जे सर्वे बघतो ते पाच हजार सात हजार असे त्यांचे सॅम्पल असतात. पाच सात हजार लोक हे पूर्ण राज्याचा निकाल कसा सांगू शकतील? म्हणून हे सर्वे कधीही खरे निघत नाहीत असा आत्तापर्यंतचा ट्रेंड आहे. सर्वेपेक्षा वेगळंच काहीतरी येतं. फार क्वचित एखादा सर्वे ज्यांनी खूप मेहनत केलेली आहे, सायंटिफिक त्याचा हे स्टडी केला आहे आणि मग बनवला आहे, असे सर्वे खरे निघतात. आता एक सर्वे काल आला, त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की महायुतीला एकशे बावीस ते एकशे शहाऐंशी जागा मिळतील, चौसष्ट मतांचा फरक ठेवलेला जागांचा, एकशे बावीस ते एकशे शहाऐंशी.
बरोबर.
मी उद्या म्हणेन की काँग्रेसला एकशे बावीस ते एकशे शहाऐंशी मिळतील किंवा शिवसेनेला एकशे बावीस ते एकशे शहाऐंशी मिळतील. शिंदेंनी, Eknath Shinde त्यांनी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी उमेदवार उभे केले, तर मी असंही म्हणू शकतो चाळीस ते ऐंशी उमेदवार त्यांचे निवडून येऊ शकतात. याला अर्थ नसतो. हे फार मोघम आणि व्हेग झालं. आणि हे सर्वे करणारे कोण आहेत, ह्यांचे बॅकबोन कोण आहे, त्यांच्या पाठीशी कोणाची आर्थिक ताकद आहे, हे जर याच्या खोलात जर जायला लागलं तर हे सर्वे किती खरे किती खोटे हे कळतं. पण निकाल झाल्यानंतर लोकांनाही उत्सुकता असते कोण निवडून येणार, लोक चर्चा करतात आणि त्याचे असे सर्वे येतात, लोकांना मजा वाटते हे बघायला, आपण हे छापतो, चर्चा करतो, खरा निकाल वेगळाच येतो.
बरोबर. जर पाहायला गेलं तर ही पहिली निवडणूक असेल. या निवडणुकीमध्ये म्हणजे अनेक पक्ष फुटलेत, दोन विभाग झालेत पक्षांचे जर पाहायला गेलं तर. त्याच पद्धतीने शिवसेना संपुष्टात आणण्यासाठी भाजपचा कुठेतरी हा प्रयत्न होता की शिवसेनेत फूट पाडावी. त्यांचा तो प्रयत्न यशस्वी देखील झाला. शिंदेंनी चाळीस आमदारांसह पक्ष काबीज केला. आणि त्याच नंतर सर आत्ता तुम्हाला काय वाटतं की म्हणजे हे जे संपूर्ण दृश्य घडलंय याचा फायदा भाजपला होईल का?
ज्या पद्धतीने शिवसेनेनी शिवसेनेमध्ये फूट पडली, Eknath शिंदेंनी स्वतंत्र गट केला, ते भाजपसोबत सरकारमध्ये सहभागी झाले, ते बघितल्यानंतर हिंदुत्वाचं रक्षण करणारा पक्ष कोणता तर एकमेव आम्हीच आहोत, ही जी भाजपची भूमिका होती की आम्हीच हिंदुत्वाचे प्रखर पुरस्कर्ते आहोत आणि ती प्रतिमा भाजपला स्वतःची तयार करायची आहे. आणि महाराष्ट्रामध्ये एकना बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना होती तिथपासून Uddhav ठाकरेपर्यंत आमचीच शिवसेना ही हिंदुत्वाचा पुरस्कार करणारी शिवसेना आहे असं जे चित्र होतं. नंतर मग Uddhav Thackeray हे महाविकास आघाडीसोबत गेले आणि हाताला काम देणारं हिंदुत्व हे आमचं हिंदुत्व आहे असं त्यांनी भूमिका घेतली.
बरोबर.
कुठेतरी भाजपला असं पाहिजे होतं की ह्या दोघात फूट पडली तर शिवसेना कमी होईल, पण आपण आकडेवारी जर बघितली तर असं झालेलं नाही. मी तुम्हाला काही आकडेवारी सांगतो. दोन हजार चौदाला शिवसेनेनी, जेव्हा एकत्र होती शिवसेना, शिवसेनेनी मुंबई, ठाणे, रायगड, पालघर या भागामध्ये एकसष्ट उमेदवार उभे केले होते. दोन हजार एकोणीसला अडोतीस उमेदवार उभे केले आणि आता दोन हजार चोवीसला काय झालं, दोन शिवसेना झाल्या. दोन हजार एकोणीसला एकच शिवसेना होती, दोन हजार चोवीसला दोन शिवसेना झाल्या आणि त्या दोन शिवसेनेंनी मिळून Uddhav ठाकरेच्या शिवसेनेने सदोतीस जागा उभ्या केल्या आणि शिंदे सेनेच्या शिवसेनेने सव्वीस जागा उभ्या केल्या, म्हणजे दोघांनी त्रेसष्ट जागा उभ्या केल्या, जागी उमेदवार उभे केले.
बरोबर.
भाजपने काय केलं या काळात, दोन हजार चौदाला भाजपने त्रेपन्न उमेदवार उभे केले होते एकूण सदुसष्ट जागांपैकी. सदुसष्ट जागा म्हणजे मुंबई, ठाणे, रायगड, पालघर. दोन हजार एकोणीसला भाजपने अठ्ठावीस जागी उमेदवार उभे केले आणि आता दोन हजार चोवीसला भाजपने चौतीस उमेदवार उभे केले. भाजपने जिथे चौतीस उमेदवार उभे केले तिथे दोन शिवसेनेने मिळून त्रेसष्ट उमेदवार उभे केले. आता शिवसेना कमी झाली की वाढली हे लोकांनी ठरवायचं आहे या आकडेवारीवरून. दुसरी गोष्ट, Eknath शिंदेंनी जवळपास ऐंशी उमेदवार उभे केलेत, ऐंशी पंच्याऐंशी. Uddhav ठाकरेंनी देखील तेवढेच उमेदवार उभे केलेत, म्हणजे दोघांची जर बेरीज केली तर ती एकशे सत्तर होते जवळपास.
बरोबर.
एकना भाजपने किती उमेदवार उभे केले? भाजपने एकशे बावन्न उमेदवार उभे केले, म्हणजे तिथे देखील भाजपपेक्षा दोन शिवसेनेचे उमेदवार जास्त आहेत. आता हे जर बघितलं तर हिंदुत्वाचा प्रखर पुरस्कर्ता कोण काय याची उत्तरं ही आकडेवारी सांगते.
राजकारण असताना राजकारण करताना काही गोष्टी बोलाव्या लागतात, काही गोष्टी कराव्या लागतात, त्याच्या त्याच्यातून एक परसेप्शन तयार होतं, त्यासाठी ह्या गोष्टी सगळ्या बोलल्या जातात. पण ज्या हेतूनी भाजपनी शिवसेनेमध्ये फूट पाडली तो हेतू आज तरी साध्य होताना दिसत नाही. विधानसभेचा निकाल आता जेव्हा तेवीस तारखेला लागेल त्यावेळी Eknath शिंदेंचे किती उमेदवार निवडून येतील, Uddhav ठाकरेंचे किती उमेदवार निवडून येतील, या दोघांची आपण जेव्हा बेरीज करू तेव्हा आपल्या हे लक्षात येईल की जेव्हा ही शिवसेना एकत्र होती त्यावेळी त्यांचे किती उमेदवार होते आणि आज निवडून किती उमेदवार आले, त्याच्यावरून शिवसेना कमी झाली की वाढली हे लक्षात येईल. दोन हजार एकोणीसला भाजपचे एकशे पाच आमदार निवडून आले होते, काही त्यांच्यासोबत होते पुरस्कृत वगैरे, एकशे पंधरा एकशे अठराच्या घरात त्यांची बेरीज होती. त्यापेक्षा जर भाजपचे आमदार वाढले तर निश्चितपणे भाजपचा हेतू साध्य झाला म्हणता येईल. त्यापेक्षा जर भाजपचे आमदार कमी आले एकशे पाचपेक्षा तर मात्र भाजप कमी झाली आणि त्यांचा हेतू साध्य झाला नाही असं म्हणता येईल.
सर, आता अ, तुम्ही म्हटलात की अ, महायुतीमध्ये भाजपच म्हणजे सर्वात जास्त जागा लढवत आहे. पाहिलं गेलं तर म्हणजे अ, शिंदेंवर किंवा अजितदादांवर भाजपचा विश्वास नाहीये का? म्हणजे त्यांना देखील उमेद अ, जास्त जागा लढून द्यावा.
नाही नाही असं असं बिलकुल नाही आहे. ते तीन पक्ष एका तीन नेते एका विचारांनी एकत्र आले. अजित पवारांना देखील त्यांनी सोबत घेतलं, त्याच्यामागे त्यांची निश्चित काही गणितं असतील. असं पटत नसताना कोण कोणासोबत कशाला जाईल ना, ते एकच आहेत, विचारांनी एक आहेत, भूमिका म्हणून एकत्र आलेले आहेत आणि ठरवून ते एकत्र आले.
बरं.
त्यावेळी त्यांचे निश्चित काही हेतू होते, ते हेतू साध्य झाले, त्यातून ते एकत्र आले. जर त्यांचं पटलं नसतं तर या विधानसभेला अजित पवारांना त्यांनी वेगळं उभं राहायला सांगितलं असतं. तसं झालं नाही. अजित पवारांनाही त्यांनी काही जागा दिल्या, एकनाथ शिंदेंनाही जागा दिल्या आणि स्वतःही काही जागा घेतल्या आणि ते एक एकत्र ल निवडणुकीला सामोरे गेलेले आहेत. त्याच्यामुळे असं म्हणता येणार नाही.
दुसरीकडे जर महाविकास आघाडीमध्ये पाहिलं तर काँग्रेस आणि अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये ज्या पद्धतीने झुंज पाहायला मिळाली अ, जागा वाटपाच्या वेळी, तशी झुंज अ, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून अ, कधी त्या म्हणजे जागा वाटपाच्या अ, भांडणांमध्ये कधी सहभाग दिसला नाही. नेहमी किंग मेकरच्या भूमिकेमध्ये शरद पवार राहिलेले आहेत किंवा त्यांचा पक्ष राहिलेला आहे.
काय असतं, कुठलाही नेता ना किती तापटपणे बोलतो किंवा किती संयमाने बोलतो यावरून त्याचं आकलन केलं जातं. उद्धव ठाकरेंकडे संजय राऊतसारखा एक नेता आहे, काँग्रेसकडे Nana पटोलेंसारखा नेता आहे आणि राष्ट्रवादीकडे जयंत पाटलांसारखा एक नेता आहे. या तीन नेत्यांचे स्वभाव आणि त्यांची बोलण्याची पद्धती बघितली तर मला काय म्हणायचं आहे तुमच्या लक्षात येईल. संजय राऊत हे फायर ब्रँड आहेत, सतत लोकांना अंगावर घेण्यात त्यांना एक वेगळा आनंद मिळतो.
Nana Patole देखील तापट आहेत स्वभावानी. ते मी पक्षासाठी भांडतोय म्हणतात, पण ते बोलण्याचा टोन त्यांचा वेगळा असतो. आपण प्रेस कॉन्फरन्सचे फुटेज बघितले असतील तर लक्षात येईल की ते दोघे एकमेकांकडे कशा पद्धतीने हातवारे करून बोलत होते. आणि तिसरा भाग जयंत पाटलांचा आहे. जयंत पाटील अत्यंत विटी बोलतात, खुसखुशीत बोलतात, पण चिमटे काढणारं बोचणारं बोलतात, पण त्या बोलण्यात त्यांचा आवाज कधी चढत नाही. ही तीन नेत्यांची वेगळी वैशिष्ट्ये आहेत. या ह्याच्यातून जेव्हा तीन पक्ष एकत्र बसतात आणि वर्षानुवर्ष लोक निवडणुका लढत आलेले, प्रत्येकाला वाटतं की माझ्या पक्षासाठी जास्त जागा मिळाल्या पाहिजेत. त्या बाळासाहेब थोरात याच्यावर म्हणाले होते की आमचा पक्ष हा लोकशाही पद्धतीने चालतो, आम्ही तिघे आम्ही एकमेकांची चर्चा करतो, वाद होतात आमचे, पण आम्ही निर्णय घेतो त्याच्यातून. भाजपमध्ये वाद होत नाहीत, त्याचं कारण असं की भाजपमध्ये डिक्टेटरशिप आहे, ते सांगतात तुम्हाला एवढ्या जागा मिळतील, तुम्ही एवढ्याच लढा, आणि त्याला हे दोघं काही म्हणू शकत नाहीत, असं त्याच्यावर युक्तिवाद बाळासाहेब थोरातांनी केला होता. तो खरा खोटा हा राजकीय चष्म्यातून बघायचा विषय आहे. पण ह्या अशा पद्धतीची जेव्हा वादावादी होते, मीडिया असो, आपण असो, पत्रकार असो, माध्यमांना देखील चमचमीत काहीतरी पाहिजे असतं, त्यातून ह्या बातम्या येतात. त्यामुळे असे वाद होतात असं मला वाटत नाही, पण जेव्हा हे एकत्रितपणे लढतात तेव्हा ते एकत्र म्हणूनच लढतील ना, एकत्रच भूमिका घेतील ते.
सर, आता पुढे जर पाहायला गेलं, आता जे हे एक्झिट पोल्स आले त्यामध्ये कुठेतरी महायुतीचं पारडं जड दिसतंय. जर हे महायुतीचं पारडं जडच राहिलं तर येणाऱ्या काळात काय दृश्य असतील, काय वाटतं?
युतीचे ज्या पद्धतीने आता सर्वे आलेत युतीच्या बाजूने, मला वाटत नाही की हे सर्वे खरे निघतील. याचा अर्थ महाविकास आघाडी निवडून येईल असंही मला म्हणायचं नाही आहे, पण एवढं नक्की आहे की येणारे निकाल हे काहीतरी वेगळे असतील, हे आपण अपेक्षा न केलेले निकाल असतील. अनेक दिग्गज या निवडणुकीत पराभूत झालेले महाराष्ट्राला पाहायला मिळेल आणि अनेक नवे चेहरे या निवडणुकीत येतील. हे आपलं कुठल्याही निवडणुकीत चालणारं वाक्य नाही. मी आज नावं घेऊन सांगू शकतो की कोण पराभूत होऊ शकतं, पण तेवीस तारखेपर्यंत आपणही संयम पाळला पाहिजे, नाही तर आपणही त्यांच्यासारखेच व्हायला लागलो तर आणि आपल्यात त्यांच्यात फरक काय राहिला. त्यामुळे मी ते नाही सांगणार, पण एवढं नक्की आहे की तेवीस तारखेला या वेळेसपर्यंत दुपारपर्यंत सगळं चित्र स्वच्छ आणि स्पष्ट होईल.
मतदानाचा टप्पा हा मुंबईचा वाढलाय आता, म्हणजे जी मतदान व्हायची त्यापेक्षा अधिक मतदान
फार नाही वाढला मुंबईचा टप्पा. मुंबईत फा दोन एक दीड टक्क्यांनी मतदान काही ठिकाणी वाढलं असेल. सगळ्यात लोएस्ट कुलाब्यात मतदान आहे, तिथेही फार वाढलेलं नाही आहे. मतदान वाढलं ते करवीरमध्ये, म्हणजे कोल्हापूर भागात मतदान वाढलं, तिथं पंच्याऐंशी टक्के मतदान झालेलं आहे. किंवा दुसरं चिमूर, चिमूरला जवळपास ब्याऐंशी टक्के मतदान झालं, एक्क्याऐंशी पॉईंट पंच्याऐंशी पंच्याहत्तर. कागलला झालेलं आहे, ब्रह्मपुरीला मतदान मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे.
ज्या ठिकाणी महानगरपालिकेचं क्षेत्र आहे अशा ठिकाणी मतदान कमी झालेलं दिसतं आणि जिथे ग्रामीण भाग आहे तिथे मतदान मोठ्या प्रमाणावर झालेलं दिसतं. आता ह्याच्यात दोन मतप्रवाह आहेत. मतदान एवढं वाढलं म्हणजे ह्याच्यात कुणाला फायदा झाला, तर असा लगेच त्याचा निष्कर्ष काढता येत नाही कुणाला फायदा झाला तो. त्याचं कारण असं की या दोन पॅरलल गोष्टी चालू होत्या या निवडणुकीत. एक तर महाविकास आघाडीने उपस्थित केलेला मुद्दा सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, महागाई आहे आणि बेरोजगारी आहे. या मुद्द्यामुळे त्यातल्या त्यात सोयाबीन आणि कापूस, तुमच्या माहितीसाठी सांगतो, महाराष्ट्रात कांद्याचं पीक हे साडेसात लाख हेक्टर हे कांद्याचं क्षेत्र आहे, ठराविक भागात आहे. त्या कांद्याने लोकसभेला या सरकारला रडवलं. विधानसभेला आता सोयाबीन आणि कापसाचा विषय आला. कापसाचं क्षेत्र हे माझ्या माहितीप्रमाणे त्रेचाळीस लाख हेक्टर आहे. सात साडेसात लाख हेक्टर कुठे आणि त्रेचाळीस लाख हेक्टर कुठे. सोयाबीनचं क्षेत्र हे जवळपास पंचेचाळीस लाख हेक्टर आहे. दोघांची जर बेरीज केली जवळपास सत्त्याण्णव लाख हेक्टर हे सोयाबीन आणि कापसाचं क्षेत्र आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही म्हणून लोकांनी कापूस सोयाबीन घरात ठेवलेलं आहे आणि रोज तो शेतकरी घरात आल्यावर बघतो की माझं सोयाबीन विकलं नाही, माझा कापूस विकलेला नाही. त्याला जो त्रास होत असेल तो त्रास मतदानातून बाहेर पडला असं महाविकास आघाडीचं म्हणणं आहे. महायुतीचं म्हणणं असं आहे की आम्ही लाडकी बहीण योजना आणली आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर महिला मतदानाला उतरल्या, त्याच्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढली. आता हे दोघांचे दोन पक्ष आहेत, त्याच्यामुळे ह्याच्यातून नेमकं कुठल्या बाजूनी मतदान मतदार बाहेर पडला हे आपल्याला तेवीस तारखेला कळेल.
मुंबईत जसं तुम्ही म्हटलात की फार काही प्रमाणामध्ये मतदान वाढलंय आणि अवघ्या काही ते म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे जे दुपारनंतरची वेळ सरून गेली त्या वेळेमध्ये हे मतदान कुठेतरी वाढलंय. कुठेतरी चर्चा आहे की एम फॅक्टर म्हणजे मुस्लिम मतदान हे वाढ मुस्लिम मतदान जे ते मोठ्या प्रमाणात झालेलं आहे.
असं मला नाही वाटत, असं म्हणता नाही येणार. त्याचं कारण असं की मोठ्या प्रमाणावर सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी, सगळ्या समाजाच्या लोकांनी मतदान केलेलं आहे. आता आपण जिथे मुस्लिम बहुल वस्ती आहे तिथे मतदानाची टक्केवारी बघितली आणि जिथं तुरळक कुलाब्यासारखा एरिया आहे जिथं एका बिल्डिंगमध्ये एक मोठी बिल्डिंग आहे, पाच अपार्टमेंट म्हणजे पाच फ्लॅट आहेत आणि तिथे सहाच माणसं राहतात, तर तिथं मतदान कमी झालं म्हणतो. आणि जिथं जास्त दाट लोकवस्ती आहे तिथे मतदान कमी झालं असं नाही म्हणतायत. लोकसत लोकवस्ती कुठे कशी आहे त्याच्यानुसार मतदान होतं. पण एवढं नक्की आहे की मुस्लिम समाज, दलित समाज हे ज्या पद्धतीने मतदानाला उतरले त्याच पद्धतीने हिंदू मतदार देखील उतरले. त्याचं कारण असं की कटेंगे तो बटेंगे या पद्धतीचा जो प्रचार झाला त्यामुळे हिंदू मतांना एकत्रित आणण्यासाठी भाजपने प्रयत्न केले, त्यामुळे तोही मतदार बाहेर आला. आणि महाराष्ट्राची ही संस्कृती नाही, कटेंगे बटेंगे अशा पद्धतीची भाषा करणं ही महाराष्ट्राची संस्कृती नाही.
म्हणजे सर तुम्ही आता म्हटलं तर की म्हणजे कटेंगे तो बटेंगे, म्हणजे काही मतदारांनी तो टी शर्ट घालून मतदान केलंय म्हणजे.
केलं असेल ना. आता शेवटी हे पहा, लोकशाही आहे, कोणाला कसं वागायचं काय बोलायचं हे प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे.
म्हणजे आपण ग म्हणजे वाईट अर्थाने घेऊ नये कुणी, पण एखाद्या चॅरिटी कार्यक्रमाला पैसे गोळा करायचेत तर पंडित हृदयनाथ मंगेशकरांचा भावसरगम कार्यक्रम ठेवूनही पैसे उभे करता येतात आणि एखादा डान्स ठेवूनही पैसे गोळा करता येतात. कशातून पैसे उभे करायचे हा त्याचा त्याचा प्रश्न आहे. कुणी कसा वागावा हा प्रत्येकाचा व्यक्तिगत इच्छेचा आणि त्याच्या स्वातंत्र्याचा भाग आहे. पण एवढं नक्की आहे की महाराष्ट्राची ही संस्कृती नाही. महाराष्ट्रात अतिशय चांगलं वातावरण आहे. नेते विरोधात असले तरी सभागृहात एकमेकांच्या विरोधात बोलतील, पण सभागृहातून लॉबीमध्ये आले तर एकमेकांचे डबे खातील. हे महाराष्ट्राचं कल्चर आहे. सु दुर्दैवाने या काही वर्षामध्ये एकमेकांवर अतिशय खालच्या पद्धतीचे आरोप होणं, एकमेकाच्या व्यंगां शारीरिक व्यंगांवर बोलणं, या गोष्टी महाराष्ट्रात दुर्दैवाने घडल्या. काही मोजक्या लोकांमुळे सगळेच नेते बदनाम होणं हेही योग्य नाही. पण ज्या लोकांनी अशी विधानं केली ती लोकं कोण आहेत महाराष्ट्राला माहिती आहे. मी देखील त्याच्यावर सातत्याने लिहिलेलं आहे. पण अशा पद्धतीने महाराष्ट्राचं कल्चर कुणी बिघडवू नये, ही संस्कृती नाही. त्या रोषातूनही लोक जर मतदानाला बाहेर पडले असतील तर आपल्याला निकालात सांगेल काय आहे तो.
सर, नक्की जर पाहायला गेलं तर मतदान होण्या एक दिवस आधीच मोठ्या प्रमाणात पैसे वाटप कुठेतरी होत होते आणि सगळ्या काही गोष्टी,
हे असं प्रत्येक निवडणुकीत होतं, त्या चर्चेला काही अर्थ नसतो.
पण त्याचा फॅक्टर मतदानावरती पडतो का त्वरित?
नाही नाही असं होत नाही. काही ठिकाणी होतो, काही ठिकाणी नाही. हे प्रत्येक निवडणुकीत होत आलेलं आहे. आता जेवढ्या निवडणुका मी पाहिल्या, प्रत्येक निवडणुकीत कोणी सांगतं मला पाचशे रुपये दिले, कोणी सांगतं मला तीस हजार रुपये दिले. ह्याला काही पुरावे नसतात, ह्याला काही खरं नसतं. हे होतही असेल, मी नाही असं म्हणत नाही, शंभर टक्केही होत असेल, पण ह्याला आधार नसतो काही. त्यामुळे ह्या चर्चा होतात आणि मग यांनी जास्त पैसे वाटले म्हणून हा निवडून आला, त्यांनी जास्त कमी पैसे वाटले म्हणून तो पडला. हे निवडणुकीनंतर ना जो पराभूत होतो त्याला ते आपला पराभव कोणाच्या तरी माथी मारायचा असतो, तो ती कारणांची यादी तयार करतो. निवडून आलेला तो त्याच्या कारणांची यादी करतो आणि त्याच्यातून जय पराजयाचं विश्लेषण केलं जातं.
एक वेगळा प्रश्न होता. पाहायला गेलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे मनसे हा पक्ष येत्या काही काळापूर्वी फार ॲक्शन मोडवरती नव्हता, परंतु या विधानसभेमध्ये, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शंभरहून अधिक उमेदवार राज ठाकरे यांच्या माध्यमातून रणांगणात उतरवण्यात आलेत. मनसेचा कुठेतरी कमबॅक या विधानसभेच्या निवडणुकीत पाहायला मिळेल का?
ज्या हेतूनी मनसेनी उमेदवार उभे केले, जवळपास एकशे पंचवीसच्या घरात उमेदवार उभे केले, पण मला वाटत नाही की त्यांचं कमबॅक होईल. निश्चितपणे त्यांची मतांची संख्या वाढेल, पण त्याचे किती उमेदवार निवडून येतील मला शंका आहे. अमित ठाकरे देखील एजवर आहेत की निवडून येतील की नाही माहिती नाही. राजू पाटील जे त्यांचे विद्यमान आमदार आहेत त्यांच्याविषयीसुद्धा वेगवेगळे सर्वे येत आहेत. पण मनसेनी मुंबईपुरतं जर सांगायचं झालं तर पन्नास उमेदवार मनसेनी उभे केले, त्याच्यामध्ये एकोणपन्नास उमेदवार हे Uddhav Thackeray, Eknath Shinde आणि भाजपच्या विरोधात उभे केले. याचा अर्थ असा की त्या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा उद्धव ठाकरेंचे उमेदवार होते, त्यांच्याही विरोधात मनसेचे उमेदवार होते. मनसेचे उमेदवार किती मतं घेतात त्यावर Eknath शिंदेंचा आणि भाजपचा फायदा होतो की तोटा होतो हे त्या किती मतं घेतात त्याच्यावरून लक्षात येईल. त्याच्यामुळे मनसेला मी राज ठाकरेंना विचारलं होतं की तुम्ही मनसे उद्धव ठाकरेंची मतं खाण्यासाठी उभे आहात असं सांगितलं जातं, भाजपनी तुम्हाला उभं केलं आहे असंही म्हणलं जातं. त्याच्यावर राज ठाकरेंचं उत्तर होतं की मी माझा पक्ष वाढवायचा नाही का, माझ्या पक्षासाठी मी काहीच करायचं नाही का? आणि मला सांगायला एक मुद्दाम सांगितलं पाहिजे की मनसेचा जो जाहीरनामा होता हा सगळ्यात बेस्ट जाहीरनामा होता. मला महाराष्ट्रात काय करायचं आहे, माझं विजन काय आहे हे सांगणारा तो जाहीरनामा होता. असा जाहीरनामा एकाही पक्षाने दिलेला नाही. त्यामुळे कुठलाही पक्ष जो कोणाचं कोणाच्या तरी सांगण्यावरून उभं राहील आणि कोणाच्या सांगण्यावरून मतं खायला उभे राहील असं म्हणणारा पक्ष कधी इतक्या उत्तम दर्जाचं जाहीरनामा किंवा त्यांना काय करायचं हे सांगणार नाही. दुर्दैवाने त्यांना आज यश मिळत नाही आहे. पण आपण जर इतिहास बघितला तर संघाचे भाजपचे दोन आम खासदार होते, आता तीन टर्म भाजप सत्तेवर आहे. मग महाराष्ट्रात काय अवस्था होती भाजपची, आज महाराष्ट्रात भाजप सत्तेवर आहे. जी काँग्रेस मुंबईमध्ये छत्तीसच्या छत्तीस विधानसभा लढवत होती ती काँग्रेस आता अकरा जागा लढवती आहे. चढ उतार राजकीय पक्षाच्या जीवनात येतात. कुठल्याही प शिवसेना किती वर्षापूर्वी स्थापन झालेली आहे, शिवसेनेला सत्तेवर यायला किती वर्ष लागली. प्रत्येक पक्षाला एक काळ लागतो उभं राहण्याला, स्ट्रगल करावा लागतो, कार्यकर्त्यांना काम द्यावं लागतं, कार्यक्रम द्यावा लागतो, त्याच्यातून पक्ष उभा राहतो. या या अनुभवातून मनसेला काही गोष्टी शिकायला मिळतील असं मला वाटतं. आणि तेवीस तारखेला बघू आपण काय होतंय ते.
विशेष एक अ, शेवटचा प्रश्न सर, अगदी मुंबईच्या अ, संपूर्ण मतदारसंघांबाबत तुम्हाला काय वाटतं, मुंबईचं दृश्य कसं असेल, महायुती अ, की महाविकास आघाडी?
असं सांगणं बरोबर नाही. मी म्हणजे मी देखील त्या सर्वेसारखंच बोलायला लागलो असं होईल, त्यामुळे ते सांगणं योग्य नाही. तेवीस तारखेला बोलू आपण याच्यावर.
नक्कीच आपल्यासोबत अ, मुंबई लोकमतचे संपादक अ, स्वतः अतुल कुलकर्णी सर होते. त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की हे सर्वेच जे आले त्यांना कितपत खरं मानावं आणि कितपत खोटं मानावं, कारण की हे सर्वेच ज्या पद्धतीने येतात त्यांचं येणं आणि ते कितपत अ, सर्वे जे म्हणजे आता जसं सा सरांनी सांगितलं पाच हजार पंधरा हजार अशा लोकांच्या अ, माध्यमातून हे अ, सर्वेच पुढे येतात. त्यामुळे हे सर्वेच कितपत खरे ठरतील हे येणाऱ्या तेवीस तारखेलाच समजेल. तेवीस तारखेचं मत अ, मतमोजणी कशा पद्धतीने होणार आणि अ, यंदा कोणाचं सरकार बसणार हे पाहणं आता गरजेचं ठरणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.